कुपवाडमध्ये एका युवकाचा दगडानं ठेचून खून, छेडछाडीच्या कारणातून खून झाल्याची शक्यता. कुपवाडमध्ये प्रकाशनगर इथं राहुल सूर्यवंशी वयवर्ष अडतीस याचा रॉडनं मारून आणि दगडानं ठेचून खून करण्यात आलाय. राहुल सूर्यवंशी हा नात्यातील एका मुलीची वारंवार छेड काढत होता. त्याला वारंवार समजावून सांगून सुद्धा तो ऐकत नसून छेडछाड करत असल्यामुळं संतप्त झालेल्या नातेवाईकांनी राहुलला मारहाण केली. यात त्याचा मृत्यू झालाय अशी माहिती प्राथमिक तपासात समोर आली आहे. कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी तात्काळ संशयित आरोपी सौरभ सावंत वयवर्ष बावीस याला ताब्यात घेतला असून पुढील तपास एमआयडीसी पोलीस स्टेशन करत आहेत.
अ, हे मागील पंचवीस तीस वर्षापासून अ, प्रकाशनगर कुपवाड या ठिकाणी राहण्यास होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी, दोन मुलं आणि त्यांचा भाचा अ, राहुल सूर्यवंशी हा सुद्धा राहण्यास होता. मागील आठ दहा दिवसापासून राहुल सूर्यवंशी वय अडतीस हा नात्यातीलच एका मुलीसोबत छेडछाड वगैरे प्रकार करत होता. त्याबाबत त्याच्या मावशी आणि घरातील सर्व नातेवाईकांनी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातून त्याला काही सुधारणा झालेली नाही ना. आजसुद्धा त्यानं अ, थोडा प्रकार करण्याचा प्रयत्न केला. त्या रागाच्या भरातून अ, सौरभ सावंत यांनी त्याला मा मारहाण केली. त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबतची पुढील कायदेशीर कारवाई गुन्हा नोंद करून करण्याची M I D C Kupwad police Thane येथे सुरू आहे.